नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे स्वामी समर्थ देवस्थान. हे अक्कलकोटमध्ये असणारे स्वामी समर्थांचे देवस्थान, तर त्या ठिकाणी आलेलो आहे आपण आज. आणि हा तुम्ही बघू शकता, हा आहे पार्किंग एरिया. या ठिकाणी फोर व्हीलरच्या पार्किंगसाठी असा एरिया केलेला आहे. आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे. तर मंदिराच्या आतमधील हा व्ह्यू बघू शकताय तुम्ही. खूपच मस्त वाटतं या ठिकाणी. स्वामी समर्थांचे दर्शन घेतल्यानंतर ना इतकं प्रसन्न वाटतंय मित्रांनो, खरंच खूप भारी वाटतं या ठिकाणी. आणि बघू शकताय आतमधील परिसर हा. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट हे प्रसिद्ध देवस्थान आहे. स्वामी समर्थ यांचे मंदिर येथे असून अक्कलकोट शहर हे कर्नाटक राज्याच्या सीमेलगत आहे. तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही आतमधला परिसर, खूप मस्त मंदिर आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आल्यानंतर ना एवढं प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर ना मनाला एकदम शांतता भेटते मित्रांनो. एक भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी आपण रमून जातो. श्री स्वामी समर्थांची नगरी अक्कलकोट हे स्वामी समर्थ भक्तांमध्ये प्रसिद्ध आहे. अक्कलकोटला स्वामींचे भव्य मंदिर व त्यांचे गावातील मठ आहे. मंदिराच्या अन्नक्षेत्रात प्रत्येक भाविक या ठिकाणी महाप्रसाद ग्रहण करतो. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने या ठिकाणी स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये आतमध्ये असणारे हे व्ह्यू आहेत. खूपच दिवस झाले मित्रांनो आपल्याला या ठिकाणी यायचं होतं, पण ते शक्य होत नव्हतं. खूप दिवसापासून आमची इच्छा होती की आम्हाला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी अक्कलकोटला जायचं आहे. तर मित्रांनो स्वामींनी आपल्याला बोलवल्यामुळं आपण या ठिकाणी आलेलो आहे. पण असा अनेक वेळ होतं की आपल्याला जाणं शक्यच होत नव्हतं, पण एक दिवस असा आला की ते पॉसिबल झालेलं आहे आणि आम्ही या ठिकाणी मंदिरामध्ये आलेलो आहे आता. त्याचसोबत या ठिकाणी स्वामी समर्थांचे दर्शन इतक्या भारी पद्धतीनं आपलं झालेलं आहे मित्रांनो की समोर उभं राहून आम्ही पाच मिनटं स्वामी समर्थांचे दर्शन घेत होतो. म्हणजे स्वामींचा योगायोगाने आम्ही या ठिकाणी आलो आणि दर्शन हे एकदम अविस्मरणीय होतं. खूपच भारी वाटलं या ठिकाणी मित्रांनो. तर आता इथून आपण जाणार आहे पुढं, ते म्हणजे या ठिकाणी असणारे स्वामी समर्थांचे प्रसादाचे महाप्रसादाचे हॉल आहे, तर त्या ठिकाणी जाणार आहे आपण आता.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे, तुम्ही बघू शकताय हे महाप्रसादाचं ठिकाण आहे. महाप्रसाद हे तुम्हाला लेफ्ट साईडला मंदिर लागतं रोडच्या, तर राईट साईडलाच तुम्हाला थोडंसं आतमध्ये आल्यानंतर ना महाप्रसादाचं ठिकाण लागतं. तर हे इथून तुम्ही बघू शकता अशी लाईन आहे, भरपूर मोठी लाईन आहे बाहेरमधून आणि आतमधून लाईनमधून असं आल्यानंतर ना समोर प्रसाद घेऊन आपण या ठिकाणी महाप्रसादाचं ग्रहण करू शकतो. तसेच अक्कलकोटमध्ये दोन मोठी भक्तिनिवास आहेत, एक देवस्थानाचे व दुसरे अन्नछत्र मंडळाचे आहेत. तसेच सोयीच्या बाबतीत म्हटलं तर भक्तिनिवास हे देवस्थानाचे खूप चांगल्या पद्धतीने आहे. तेथे तुमच्या गाड्यांच्या चालकांसाठी सुद्धा सोय होते. छोटेसे उपहारगृह, प्रशस्त खोल्या, स्वामींचे दिव्यदर्शन घडवणारे छोटेसे कायमस्वरूपी संग्रहालयात, अशा अनेक गोष्टींचा या ठिकाणी तुम्ही लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आत्ता आपण जे आलेलो आहे ते या ठिकाणी म्हणजे महाप्रसादाचं वाटप ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. तर या ठिकाणी तुम्ही सेवा करू शकताय, म्हणजे स्वामींच्या चरणी सेवा करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही ब जे भाविक वगैरे आलेले असतात त्यांच्यासाठी जेवण वगैरे महाप्रसादाचं जे वाटप आहे ते तुम्ही इथून करू शकताय. आम्ही आता या ठिकाणी थोडंफार वाटप केलं, त्यानंतर ना आम्ही आतमध्ये महाप्रसाद घेऊन मग आम्ही तिथून बाहेर पडलो.
तर मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर ना आपल्याला एवढं भारी वाटलेलं आहे. तर मित्रांनो, आत्ता जे आपला नेक्स्ट पॉईंट आहे म्हणजे नेक्स्ट जे ठिकाण आहे ते आपण जाणार आहे इथून पंढरपूरला. तर विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये जाणार आहे आपण. तर त्या ठिकाणीचे थोडेफार व्ह्यू जे आहेत ते तुम्हाला व त्यासोबत तेथील माहिती ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन टच करा. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि हसत राहा.